काल तर म्हणाले काय नवीन मला नाव दिलंय, एसएनसी. एसएनसी. मी पत्रकारांना म्हणालो एसएनसी म्हणजे काय? ते म्हणाले शॉर्ट शॉर्ट फॉर्म आहे. बोले काय? एकनाथ संभाजी शिंदे. मग मी म्हणालो असं आहे का? मग मी जर असं म्हणालो युटी म्हणजे यूज अँड थ्रो, चालेल? यूज अँड थ्रो, वापरो और फेको, वापरा आणि फेका. जसं तुम्ही त्यांना कायमचं थ्रो करून टाकलं, कोल्हापूरकरांनी मोठं काम केलं, एकही माणूस निवडून येऊ दिला नाही, म्हणून तुम्हाला मी धन्यवाद द्यायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि म्हणून तुम्ही काय सांगणार आम्हाला? युटर्न मारून काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलाय, हे विचारधारा सोडून डोक्याचं गुंड काढून कमरेला गुंडाळणाऱ्या लोकांनी आम्हाला काय शिकवायचं? आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं आम्ही काम करतोय, हिंदुत्वाचे विचार पुढे नेतोय. याचा अर्थ इतर समाजाला, इतर धर्माचा द्वेष आम्ही नाही करत. जो सच्चा देशभक्त आहे, राष्ट्रभक्त आहे, त्याला नेहमी बाळासाहेबांनी पाठिंबा दिला. आणि देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलं तो कोणी असो त्याला विरोध केला. तीच भूमिका एकनाथ शिंदेची आणि शिवसेनेची आहे. साबीर शेख बाळासाहेबांच्या ह्याच्यात होते, आमच्याकडे एक साहेब सत्तार होते. आणि म्हणून जे काम या मातीशी इमान राखतील त्यांच्या विरोधात आम्ही नाही, परंतु सत्तेसाठी इमान विकणारे लोक, विचाराशी तडजोड करणारे लोक, पाहिला आपण वकफ बोर्डावर, वकफ बोर्डाच्या बिलावर निर्णय घेताना गोंधळलेल्या परिस्थितीत होते. काय निर्णय घ्यायचा? धरलं की चावतंय, सोडलं की पळतंय, काय परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही कधीही सत्तेसाठी, खुर्चीसाठी कधी विचारांशी तडजोड आम्ही करणार नाही. आम्ही टीम आमची तीच आहे, धर्म तोच आहे, विकासाचा धर्म आहे, या राज्याच्या प्रगतीचा धर्म आहे. आणि म्हणून हे राज्य विकासाकडे नेलं पाहिजे. आज मोठमोठे उद्योग येत आहेत या ठिकाणी, लोकांच्या हाताला रोज मिळा रोजगार मिळाला पाहिजे. इथं देखील आपल्याला प्रकाश जे जे काय करा, तुम्ही आता मंत्री आहात, <clears throat> त्यामुळे आपल्याला जे जे काय आवश्यक आहे, मग तुमचं काय आपलं दाजीपूर अभयारण्य असेल, हे कोल्हापूर मगाशी चालला आपली चर्चा झाली की या ठिकाणी एक टुरिझम सर्किट होऊ शकतं, लोकांना रोजगार मिळू शकतो, पर्यटनाला वाव आहे. आणि म्हणून इथला तरुण नोकरीसाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर जाता कामा नये असं काम आपल्याला करायचं आहे, असं काम आपल्याला करायचं आहे आणि तशा योजना या ठिकाणी राबवायच्या आहेत. काही नेते असतात दिसायला साधे असतात, काही लोक फसतात, अगदी इनोसेंट चेहरा असतो, अगदी दिसायला साधे बिधे असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा. आहे की नाही बाबा? तुम्ही तर अनुभव घेतलाय ना रे बाबा, तिकडं पण घेतलेला आहे. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याने अशा चेहऱ्यांना तडीपार केलं त्याबद्दल देखील मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपल्याला खूप खूप आपले आभार मानतो. एक कॉमन मॅन काय क्रांती करू शकतो या महाराष्ट्राने, देशाने, जगाने पाहिलंय. आणि म्हणून मला काही लोकांनी हलक्यात घेतलं, परंतु हलक्यात मला घेऊ नका. मी साधा सुद्धा आहे, मला शांतीत शांती पाहिजे, शांततेत मला काम करू द्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये मी कुणाला छेडत नाही, पण मला छेडलं तर मी सोडत नाही, हे मी दाखवलंय बा दोन हजार बावीस मध्ये. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की मला किती तुम्ही शिव्या देणार, किती शिव्या देणार, दाढीवर किती बोलणार, दाढीने तुमची मगरुरी मस्ती जिरवली, याच दाढीने महाभकास आघाडीची गाडी खड्ड्यात घालण्याचं काम याच दाढीने केलंय, हे विसरू नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काम करत जा, काम करा, सगळ्यांनी काम केलं पाहिजे, आपल्या लोकप्रतिनिधींनी काम केलं पाहिजे, आपले आमदार खासदार यांनी तुम्हाला ज्यांनी निवडून दिलंय त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून गेलं पाहिजे, हे आपण करत राहायचं. म्हणून कुणालाही भेटणारा, संवाद साधणारा सर्वसामान्य लोकांमधला मुख्यमंत्री का शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होतो तेव्हा पोटदुखी तुम्हाला सुटते का? शेतकऱ्याच्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये का? मी शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यानंतर मला जाणीव आहे शेतकऱ्यांच्या दुःखाची, वेदनेची, सर्वसामान्य माणसांच्या वेदना काय याची जाणीव मला आहे. आणि म्हणून मला समाधान आहे की मी अडीच वर्षात एवढे जेवढे निर्णय आम्ही सरकार म्हणून घेतले त्याची इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून दिलों में वही बसते हैं जिनके मन साफ होते हैं, दिलों में वही बसते हैं जिनके मन साफ होते हैं, सुई में धागा वही जाता है जिसमें न कोई गाठ होती है. हे देखील आहे. म्हणून आमचं मन साफ आहे, मन स्वच्छ आहे, आम्ही काम करतोय, लोकांना मदत करतोय आणि म्हणून आम्ही बंद दाराआड काय करत नाही. आमचं खुलेआम आहे, जे आम्ही करतो ते खुलेआम करतो, कधी लपून छपून करत नाही. जो निर्णय घेतला दोन हजार बावीस ला तो देखील खुलेआम आम्ही केला आणि म्हणून आज या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील तो स्वीकारला. आणि म्हणून जे लोक म्हणत होते की जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या दरबारात जाऊ, ते जनतेच्या दरबारात गेले, शंभर लढवले विधानसभेत आणि वीस आले. आणि आम्ही या ठिकाणी ऐंशी जागा लढवल्या, तुमच्या आशीर्वादाने साठ आमदार निवडून आले. हा इतिहास आहे. हे जनतेच्या न्यायालयात जनतेने शिक्कामोर्तब केलंय. धनुष्यबाण जो आम्ही वाचवला, शिवसेना वाचवली, त्याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब केलं. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की महाराष्ट्र नंबर एक वर नेऊन ठेवलाय आपण आणि तो कायम एक नंबरवर राहील, कारण महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं विकासाचं पोटेन्शियल आहे. आणि म्हणून आज राज्यातल्या अनेक, मी काय कामावर जाणार नाही, परंतु जे काही घरांची पॉलिसी असेल, परवडणारी घरं असतील, रस्ते असतील, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सिंचन योजना असतील, मला आठवत आहे अडीच वर्षात चार सिंचन योजनांना तुम्ही प्रशासकीय मान्यता दिली, सुधारित प्रशासकीय. पण आपल्या महायुती सरकारने अडीच वर्षात दीडशे सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली, दीडशे. शेतकऱ्यांसाठी हे काम केलं. सोळा हजार कोटीचं अडीच वर्षामध्ये नुकसान भरपाई देणारं सरकार महायुतीचं होतं. विविध योजनांच्या माध्यमातून जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण खर्च केले. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्या आम्ही मगाशी म्हटलं की प्रिंटिंग मिस्टेकवाले आम्ही नाही, तर पत्थर की लकीरवाले आहे. आमचा शब्द काळ्या दगडावरचं भगवी रेग आहे, परत आपल्याला पुन्हा पुन्हा भेटायचं असतं. त्यामुळे कोणाचाही विश्वासघात होणार नाही एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी या ठिकाणी धन्यवाद देत असताना आज आपल्या व्यासपीठावरच्या सर्वांनाही सांगतो, आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की कार्यकर्ता हा महत्वाचा आहे. हाच कार्यकर्ता आपल्याला आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री सगळं बनवतो. माझ्या सकट मी सांगतोय, या कार्यकर्त्याला जपा. हा कार्यकर्ता शिवसेनेसाठी रात्रंदिवस काम करतो, आपल्या उमेदवारासाठी मार्केटिंग करतो, आपल्या उमेदवारासाठी दिवस रात्र मेहनत करतो. फक्त एवढंच आपल्याला सांगतो, जेव्हा तो कार्यकर्ता अडचणीत असतो त्यावेळेस मात्र त्याला मदतीची अपेक्षा असते. त्यावेळेस आपल्या नेत्याने आपल्या अडचणीत संकटात धावून आलं पाहिजे ही अपेक्षा त्याची असते. ही अपेक्षा फक्त पूर्ण करा आणि कार्यकर्त्याला जपा. हाच आपला आपल्या पक्षाला आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पुढे नेणार आहे. काम झालं की त्याला विसरू नका, कारण हा कार्यकर्ता आंदोलन, निवडणुका, पक्षाचं काम, दिवस रात्र आपल्या घरादाराचा विचार न करता काम करत असतो आणि म्हणून त्याला महत्त्व द्या. गेली अनेक वर्ष तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्यासाठी मी आपल्याला आणि आशीर्वाद दिलाय त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे तुमच्या विश्वासाला आणि बाळासाहेबांच्या विचारांना, दिघे साहेबांच्या विचारांना कधी हा एकनाथ शिंदे तडा जाऊ देणार नाही. हा निर्धार आणि हा संकल्प या ठिकाणी मी करतो आणि म्हणून शिवसेना मजबूत करण्याचा संकल्प आपण करूया, निर्धार करूया. बाळासाहेबांची तत्व आणि त्यांचे विचार जीवापाड जपण्याचा निर्धार करूया, निर्धार करूया हिंदुत्वाची शान राखण्याचा, निर्धार करूया राज्याच्या प्रगतीचा आणि राज्याच्या समृद्धीचा, निर्धार करूया विरोधकांना पुन्हा एकदा चारी मुंड्या चित करण्याचा आणि निर्धार करूया या कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या विकासाचा. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत यामध्ये एकजुटीचं दर्शन घडवा. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था या मोठ्या निवडणुकांचा पाया असतो आणि म्हणून एकच मी आपल्याला सांगतो की हे ह्या निवडणुकांना आपण महत्त्व द्या आणि आजपासून आपण सगळे कामाला लागा. मी एवढंच सांगतो, आजची तुडुंब गर्दी पाहून भरून आला माझा ऊर, आजची तुडुंब गर्दी पाहून भरून आला माझा ऊर, भगव्याच्या मागे कायम उभा राहील हा माझा कोल्हापूर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.